हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे सकाळ सुरू झाली होती. सध्या असं नाही म्हणू शकत सुंदर दिवसाची सुंदर सकाळ. आता सध्या सुंदर सकाळ ही वाटतच नाही, दिवस नकोसा वाटतो, पण आलेला दिवस सामोरं जावंच लागतं. तर सकाळ झाली होती आणि माझ्या नेहमीप्रमाणे लवकर उठून जॉबला जाण्याची गडबड होती. सध्या माझं ह्या लिंबाच्या झाडाकडं सारखं लक्ष जाते, खूप छान वाटतं. एवढ्या दिवस माझं काय त्याच्याकडे लक्ष जात नव्हतं, पूर्ण गच्च भरलेलं आहे. तर बाहेर येऊन पाहिलं, असं डोक्यामध्ये विचार चाललेलाच होता की जॉबला जायचं आहे, लवकर आवरावं, पटकन आवरून घ्यावं. पण मला आज अचानकच सुट्टी घ्यावी लागली. आता ती का, तर पुढे जाऊन सांगेलच की अचानक का सुट्टी घ्यायला लागली मला. कालच्याला मी म्हटले की माझी तब्येत बरी नव्हती, पण मी काल सुट्टी घेण्याचं टाळलं, कारण आपण स्वतःसाठी नाहीच कुठल्या गोष्टी करत. असं वाटलं बाबा पुन्हा एक दिवसाची सुट्टी, आताशी महिना स्टार्ट झालेला आहे. मी काल म्हटले सुद्धा होती ही गोष्ट. आणि सुट्टी घेतली की अजून पुढे मग महिनाभर कशा पण निमित्ताने सुट्टी घ्यावीच लागते. पण आज शेवटी जी सुट्टी व्हायची ती झालीच माझी 7 तारखेला. कारण सकाळी उठले, रात्रभर तसा आरवीला ताप बऱ्यापैकी आलेलाच होता. म्हणजे कंटिन्यू मी तिचं बॉडी चेक करत होते, माझ्या अंगाला चटके लागत होते, एवढा तिला ताप आलेला होता. आणि म्हटले सकाळी बघू तिची कशी काही कंडिशन आहे. रात्री औषध देऊन झोपवली होती, पण रात्रभर पण तिचा ताप काही उतरला नाही. तर त्याच्यामुळे म्हटलं नाही राहू दे, आपण ॲडजस्ट करतो सर्व गोष्टी, पण आपल्या लहान मुलांपाशी नको वाटतं. आणि आधीच माझा असा खूप कमी टाईम तिला द्यायला भेटतो मला, कारण माझी ड्युटीच अशी की सकाळी जाणार तर संध्याकाळी डायरेक्टली येणार. तर त्यामुळं तर मयुरी तेच म्हणत होती, तू येणार आहे का म्हणून, आवरून घे म्हणून. तर मी तिला म्हटलं की माझं गॅरंटी कमी आहे आज येण्याची. तसं मी मग फोन करून सांगितलंसुद्धा लगेच उठल्यानंतर. म्हणून इथं थोडंसं निवांत पण झाले. आणि हे तर मेन कारण होतंच की आरवीमुळं मी सुट्टी घेतली, नाही तर सुट्टी घेण्याचा असं काही डोक्यामध्ये विषय नव्हता. आणि दुसरं असं रिझन की मला असं वाटलं की बाबा जेव्हापासून आईला आणली तेव्हापासून मी सकाळी जाते आणि डायरेक्टली संध्याकाळी येते ना, मला तिच्याशी व्यवस्थित बोलायला भेटत ना काही सांगायला भेटत, किंवा म्हणतात ना की एक थोडंसं बाबा तिच्यासोबत बसावं, या गोष्टी करायला भेटत नाही. म्हटले चला तसंही मला अजून तिला व्यवस्थित तिच्याशी बोलता आलेलं नाही, किंवा आता नाही म्हटलं तरी आपलं एक समजावण्याचा प्रयत्न, स्वतःलाच काय समजावं हे समजत नाही आहे मला सध्या. पण तरी तिच्यापुढं तेवढं बोलावं लागतं, बाबा आम्ही नाही का किंवा काय, ह्या सर्व गोष्टी. तर थोडं म्हटलं तिच्यासोबतसुद्धा टाईम घालवता येईल. तर रात्री सर्व भाजीची तयारी आणि सुट्टी म्हटलं मग इथून पुढं थोडंसं सुरुवात रिलॅक्सच कामाला सुरुवात केली. तर इथं रात्री मेथीची भाजी तयार करून ठेवली होती. मेथीची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करायची, मी म्हटले जशी की मुगाची डाळ घालून. तर त्यासाठी रात्रीच मूग भिजायला घातले होते, सॉरी रात्री नाही, उठल्यानंतर घातले होते. जास्त मूग भिजल्यानंतर पण ते पूर्ण इकडे तिकडे असे म्हणजे खूप शिजले जातात, त्यामुळे उठल्यानंतर मूग भिजायला घातले, चांगले भिजले होते. तर इथं मेथीची भाजी धुवून घेतली आणि म्हटले बघू पहिल्यांदाच करणार आहे कशी. आणि दुसरं असं की असं म्हणतात की बाबा अशा टायमिंगला आणल्यानंतर चांगलं जेवण वगैरे करायतात म्हणून, पण मी असं काहीही केलेलं नाही.
कारण मला माहीत होतं ती खाणार नाही. तर तिला आवडतं काय म्हटलं तर तिला आपली मेथीची भाजी, भाकर ह्या सर्व गोष्टी आवडतात. ओरडाआरडा करून दटवून का होईना थोडंफार अर्धी चतकोर तिला खायला घालते. तर म्हटल्याच मेथीची भाजी करते, तसंही तिच्यासाठी काही करणं माझं झालेलं नव्हतं. काही एवढा भारी मेनू नाही हा, आपलं जे रेग्युलर जेवणातलं तर तेच सर्व जेवण, तर तेच करावं म्हटले. तर इथं पहिलं सकाळी उठल्याबरोबर स्वतःचं फ्रेश झाले आणि आता इथं घेतली होती भाजी करण्यासाठी. इथंही मच्छरदाणी लावल्यामुळं माझी खूप जास्त अडचण होती. फ्रीजमधून काहीही वस्तू घ्यायच्या म्हटलं की मला दरवाजा उघडायलाच होत नाही फ्रीजचा, तर तरी पण कसं तरी ॲडजस्ट करून उघडते. आणि आता इथे भाजी करण्यासाठी घेतलेली, छान झाली होती, म्हणजे पर्सनली मला आवडली. मी जसं काल म्हटले की माझी एक मैत्रीण डब्याला आणते आणि मला छान वाटते खायला, पण आमच्या घरातल्यांना काही फारशी आवडले नाही. म्हणजे मिस्टर पण म्हणले ह्याच्यापेक्षा आपली तुझी रेग्युलर करते त्याच्यामध्ये काही ॲड न करता साधी सुधी तर तीच चांगली लागते. पण म्हटलं मलाही छान वाटले, ते म्हणले ठीक आहे पण तिच्यापेक्षा कमी. तरी पण म्हणले चला काहीतरी वेगळं ट्राय करायला पाहिजे. आणि बाकीच्या सर्वांना, मयुरीला, पप्पांनासुद्धा आवडते मेथीची भाजी. आणि आईची सर्वात आवडीची भाजी म्हटलं तर मेथी, ती ती खाती, फक्त एक मन म्हणतात ना की राखण्यासाठी खाती, चतकोर खाली अर्धी खाली म्हटले अगं. आणि त्यामध्ये दवाखान्यामध्ये सुद्धा येत नाही. मी खूप जास्त फोर्स केला तिला आजसुद्धा, म्हणजे जेव्हापासून आली आहे तेव्हापासून म्हणतेच की आपण दवाखान्यात जाऊ. आणि आजसुद्धा आरवीला जेव्हा घेऊन जायचं होतं तर तेव्हा मी तिच्या मागे लागले होते की चल जाऊ म्हणून, पण ती काही यायला तयारच नव्हती. म्हटले राहू दे. उठ आरवी, उठ.
नको.
का?
नको.
झोप आली का?
नाही.
मग
आराम करते.
आराम करते? तू कुठं दंबायला जाते आराम करायला? कामाला जाते का तू आराम करायला? काय गं?
ताप आलाय मला.
मॉर्निंग. तर असं वाटत नाही की आज आरवी मला जाऊन देईल, त्याची काही कंडिशन ठीक दिसेना, त्यामुळे आज सुट्टीच घ्यावी लागणार कदाचित. तब्येत त्याची खराब झाली आहे. आरवी चल उठ लवकर, चल अंथरूण काढायचं. आरवी, ए आरवी, उठा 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 चिऊताई, सकाळ झाली. का भाजी तयार होत आली आहे. असं हे करून घ्यायचं, नाही तर ना सगळं मीठ लागत नाही भाजीला व्यवस्थित. थोडं झाकण टाकून घेते. पीठ मळून ठेवलंय. दिसण्यावरून तर वाटते चांगले झाले असेल.
मयुरी, तू कशाला धुते? सर धुते मी, उठ. अगं दे धुते, उठ.
और हम आएंगे 9:30 बजे आप बच्चे को बुलाने।
क्यों रे?
खाना खाने के।
क्या है आज?
रामनवमी।
अच्छा ठीक आहे. इथं ही छोटी मुलगी आली होती आरवीला जेवायला बोलवायला. आता माहीत नाही सध्या, म्हणजे मी जिथं जॉबला जाते ना तिथं पण कोणतरी म्हणलं आता नवरात्री चालू आहे. म्हटले आता नवरात्री, तर तिथेच सांगायला आली होती. म्हणजे जे UP Bihar साईडचे लोक आहेत, तर आमच्या एरियामध्ये बरेच लोक ते राहतात आणि आज बऱ्याच जणी कन्या म्हणतात ना, तर जेवायला घालणार होते. तर तिला मी तेच सांगत होते की आज आरवीची तब्येत बरी नाही, ती नाही येऊ शकत. तर ती म्हणत होती आंटी आरवी को खाना खाने के लिए भेज दो. तर ती नाही म्हटली आणि मयुरी बसली होती कपडे धुवायला. मी आतमध्ये नाश्ता होईपर्यंत तिने ते कपडे धुवायला घेतले होते. तर मी तिला तेच म्हणत होते, अगं तू कशाला धुतले म्हणून, तशी मी घरी थांबणारच होते, मी धुतले असते म्हणून. ती म्हटले नाही राहू दे, उशीर होईल तुला पण आवरायला, आरवी आवरून देणार नाही, तर त्यामुळं. तर तिने धुवायला घेतले होते. कितीही आयुष्यामध्ये नाती येऊ द्या, पण बहीण भावाची सर कोणालाच नाही, आईवडिलांची सर कोणालाच नाही. ह्या मताची मी, कोणी मला चांगलं म्हणू वाईट म्हणू, हा प्रत्येक नाती आपापल्या जागी असतात. मग आता सासूचं नातं सासूच्या जागी, माझी सासूसुद्धा खूप छान आहे, पण एक सासू म्हणून तर म्हणजे बहीण भावाची सर कोणालाच येणार नाही. तिला असं वाटलं आरवी आजारी आहे, ती काही काम करून देणार नाही, तर त्याच्यामुळे तिने कपडे धुवायला घेतले होते. तोपर्यंत मी बाकीचे कामं करायला घेतले, वरांडा वगैरे धुवून कपडे सुकायला घातले. आणि आता बघा ही लगेच चालली होती पाण्यामध्ये. म्हटलं की लहान मुलांना पाण्यामध्ये खेळायला खूप जास्त आवडतं आणि ती लगेच आली, तर मी तिला तिथंच थांबून घेतलं. म्हणले अरे तू पुढे यायचं नाही, तर त्यामुळं तर इथं आता वरांडासुद्धा धुवून घेतला. घरातली बऱ्यापैकी कामं आवरायची होती, कारण सुट्टी म्हटलं तरी सुट्टी नाही भेटत आपल्याला कधीच. आणि इथं बघा ह्या दोघा मायलेकांचं काहीतरी वेगळंच चाललं होतं. काय आहे? काय बघते? काय कावळा काय म्हणतो?
कसं म्हणतो तो? काका कसं म्हणतो तो? कावला कसं म्हणतो?
काय म्हणतो कावळा?
काका. कसा आवाज मारतो काका?
काय म्हणतो कावळा? पप्पा.
काय म्हणतो? पण असं म्हणतो काका, असं म्हणतो ना? हे बोल ना, बोल ना. कसं म्हणतो बघ.
काय बोलतोय?
भोगतो बघ कसं तो.
काय बोलतोय? खरं बोलत असेल काय कावळा?
अरे हा बोलतो ना हे बघ. थांब थांब बघ.
थांब, बोलतोय का बघू.
बघ काय म्हणतो तो.
बोल तुम्ही काका.
काय बोलतोय?
काका.
काका.
बोल ना का काका I love you असं म्हणते.
इथं बऱ्यापैकी लोकांपर्यंत ही न्यूज पोहोचली असेल की सध्या बोलणाऱ्या कावळ्याची व्हिडिओ खूप जास्त व्हायरल होत आहे. तर तेच ते आणि आरवी बघत होते. इथं आम्ही सर्वांनी नाश्ता केला आणि आता इथं आरवीला फ्रेश करून केस वगैरे करायला घेतले होते आणि तिची चालली होती दवाखान्यात नेण्याची तयारी.
काय म्हणते आरवी?
तू पण येते.
नेता इंजेक्शन मारायला येईल.
मॅडम नाही ना तिथं आले नाही ना.
फोन करावा लागेल त्यांना. काय आणायचं तुला औषधामध्ये सांग. नाही हिला दवाखान्यात नाही बाबा, सर्दी पण झाली.
तू नको माराय.
माती खाती का?
गंज देऊ तुला? तुला गंज देऊ?
अंगात अशी घेतीन गपचीप तोंडात
गंज देऊ तुला? गंज थोडी माती देऊ खायला? हा.
मोबाईल, माती, गंज.
ते खिडकीचं गंज काढून देऊ का खायला तुला? नाश्ता देऊ का? हा.
त्यामुळेच आजारी पडते.
आजारी पडते, माती खाती.
मम्मा.
हा.
मला इंजेक्शन नाही यायचं.
मग गंज खाती का? माती आणू का थोडी बाहेरून? छान लागते, खाती का? काय?
इंजेक्शन नको दडत.
इंजेक्शन नको रड, मग माती का खाती तू?
माती खाली का?
चांगली आहे का कणी? खडे आहेत का?
नाही, छान आहे. दळायला.
हे घेऊन चाललेत का?
मला पण दाखवायचं.
काय?
मला हे, मला पण दाखवायचं, पण दाखवायचं.
काय दाखवायचंय?
हे.
कणी नाही बघा, ही पण कणी बघा.
थांबा थांबा.
बघ आता, बघ किती छान दिसते.
ही आई आहे ना? अरे.
छान आहे ना खडी.
चला.
गेले बाबा.
सकाळी उठत नव्हती ना, आता उड्या मारायला लागली.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
काय आरवीचा का? आरवीचा रबर मॅचिंग, आरवीचा क्लिप पण किती छान आहे. मम्मा पण मॅचिंग झाली आरवीला, आहे ना आरवी? इथे आरवी डॉक्टरांकडे जायला काही तयार नव्हती, कारण ते इंजेक्शनला घाबरत होते आणि तिला काय माहिती सवय लागली खूप जास्त, म्हणजे माती खाती, पुन्हा खिडकीला जे गंज आलेले आहे तर ते खाती. तर तेच तिला ओरडत होते की तुला गंज आणून देऊ का खायला, माती आणून देऊ का खायला. आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या लक्षात येतं की ती खाती तर ते ओरडतात, एखादा फटकाही लावतात, पण ती काही ऐकत नाही. आणि त्यांचं असं होतं की त्याच्यामुळे ती आजारी पडायला लागली. पण सध्याचं क्लायमेट पण खराब आहे, तर हेच रिझन होतं माझी आज अचानक सुट्टी घेण्याची. एक पहिलं आरवी आजारी आणि दुसरं थोडंसं आईसोबत टाईम द्यावा तरी या हिशोबाने. पण किती सुट्टी घेतली, टाईम द्यायचं म्हटलं तरी पण घरातली कामं काही सुटत नाही. आपल्याला सुट्टी असेल त्या दिवशी एक्स्ट्राचे कामं असतात. आता जे रेग्युलर ब्लॉग पाहतात त्यांना माहीत असेल की माझी जी सुट्टी जी असते आठवड्याची तर ती बुधवारी असते. तर मग बुधवारची सुद्धा एक दिवस येतो कुठं जातो कुठे ते पण समजत नाही. म्हणजे घरातले क्लिनिंग, एक्स्ट्राचे कामं. आणि आता सध्या काय झालं आहे, माझे 1.5-2 महिने, 2 महिने खूपच असे गडबडीचे, धावपळीचे. तर त्याच्यामुळं इथून फ्रीज म्हणा किंवा भांडी खूप खराब झाली. म्हटलं थोडंसं त्याच्यावरती हात मारून घ्यावा. आणि सकाळचा नाश्ता झाला होता, किचन काही मी साफ केला नव्हता गॅसवरचा, तर म्हटलं तो सुद्धा क्लीन करून घ्यावा. तर तो पण क्लीन करण्यासाठी घेतला. पुन्हा दुपारचा स्वयंपाक करायचा होता. बाकीचे जेवायला येईपर्यंत मयुरी निघून गेली होती. म्हटले ती 1:30 वाजता जेवायला येते, तर त्याच्या अगोदर मला ते पण आवरायचं होतं. तर पहिली फरशी साफ करण्यासाठी घेतली होती मी. अशा प्रकारेच म्हणजे हाताने पुसते, म्हणजे मॉप आणलेलं आहे की बाबा आता बाहेर जॉबला जाते तर त्या हिशोबाने की बाबा थोडंसं वेळ वाचावं, तर पण असं काही होत नाही. सवयीप्रमाणे मला जशी सवय झालेली आहे तर त्याच पद्धतीने मी फरशी वगैरे साफ करते. आणि त्यांच्याकडे मी मार्केटला मी काल म्हटले की पेमेंट आणला म्हणून काहीतरी आणायला दिलं होतं, घरामध्ये लागतं म्हणून. आता ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण मीच कन्फर्म नव्हते की आणतात ते किंवा नाही. इथं बघा, हे आरवीला चार्ट आणून ठेवलेले आहेत की जेणेकरून तिचा अभ्यास स्टडी व्हावा. तर हे अभ्यास कमी आणि इकडे तिकडे. आणि आता तिची स्कूलला मध्ये जाण्याची सुद्धा म्हणजे टायमिंग झालेलं आहे, ॲडमिशन वगैरे झाले, फक्त आता माहीत नाही सुरू कधी होती किंवा काय. तो एक वेगळाच टेन्शन आहे की बाबा टायमिंग कधीचा भेटतो आहे. टाईम वेळेत भेटला तर ठीक, नाही तर मग जॉबच्या टाईममध्ये सगळी गडबड होणार. एकीकडनं आवरलं, हे काय करून ठेवलंय तू?
मी खेळते.
का?
मी खेळते.
हा पसारा का केला इथं सर्व?
मी खेळते ना.
चल बेड आवरून घे, चल सर्व तोंडातून काढते, तोंडातून काढ. तुला औषध द्यायचं ना, पप्पांनी औषध आणलेत ना, सर्व भरून ठेव चल.
नाही, मी खेळते ना.
हां.
खेळते मी.
अगं मग ह्याच्यामध्ये भरून ठेव ना आरवी. ते बघ सर्व लोटलं आरवी तू. हां.
खेळते मी.
बरं खेळ, आणि नंतर खेळून झालं भरून ठेवायचं काय? Good girl. बघ औषधं, आरवीची औषधं आणले.
जरा अगं.
हे खोकल्याचं आहे,
दोन द्यायला सांगितलं.
हे तापाचं असेल आणि हे ते अँटीबायोटिक आहे, ते मिक्स करायला लागतं. बघा औषध आणले. जास्त करून असं वातावरण चेंज झालं ना, प्रत्येक डॉक्टर, आता पहिले एक दोन डॉक्टरांकडे जायचे तेव्हा गुण पडत नव्हता, तेव्हा हेच द्यायचं अँटीबायोटिक, आणि आताही तेच दिले.
धर पाणी पी चल.
ते मिक्स करते मग पाजते. कुकर लावलाय. मावशी जेवायला येईन, स्वयंपाक तयार झाला पाहिजे.
मी मिक्स.
नाही नाही, तू नाही मिक्स करायचं, लहान मुलांची कामं नाही.
धर.
लहान मुलांची कामे नाही.
खाली मागून काही आता.
बरं झालं सोन्या कुशीत नसतं पिल का. मम्मा काय गाणं म्हणते आरवी?
कुशीत नसतं पिलू त्यांना घाबरते असतं.
घाबरतेच रे आई. काय म्हणते मम्मा? बोल, काय म्हणते मम्मा?
कुशीत दिसतं पिलू त्यांना घाबरते आई.
आई. कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच ना आई. ला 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 ला.
ला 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 ला.
मामाचा बच्चू कोण आहे? कोण आहे?
कुठे लागलो?
तू तोडलं. त्या औषधीत अशी पावडर दिली आहे आणि हे असं त्याच्यात मिक्स करायला दिलं आहे.
वा, मिक्स पाणी, मिक्स पाणी.
धर तू हे धर, तू हे धर, तू तोड, तू असं धरून ठेव. मम्माला हेल्प करायची ना. हे ना असं फिरवायचं फक्त.
फिरायचं.
सांडवलं तर दोघींच्या ह्याने राहून जाईल बघ.
मला पण फिरू दे ना.
बघ पकडा, तुला हेल्प करायची ना.
मी हात धरलाय.
थांब थांब, एकदम वरती येतं औषध ते आरवी. थांब थांब, बंद करू करते मी. थांब थांब, सर बाजूला सर, कुकर झाला सर.
पण मिक्स करू दे ना.
अगं छोट्या मुलांची कामं नाही ती.
नाही, मला पण मिक्स करू.
बंद कर, थांब एक मिनिट थांब. आता आहे ना बघ असं हलव. आता तर आता बाकीची घरातली सर्व कामं आवरल्यात. आता राहिलं आहे फक्त दुपारच्या आमटीचा कालवणाचा प्रश्न. तर एवढ्या माणसांना पुरेल असं काय करावं, तर तोच विचार चालला आहे. मगापासून कुकर लावला आहे भाताचा. तर म्हटली आरवीला औषधं दिली पहिली, खूप मध्ये मध्ये करायला लागतं तिला करत असताना. तर पिठलं भाकर करते म्हटली, ते सगळ्यांना होईल पण खातील पण, कारण सारखं सारखं काय करावं. ते पेस्ट करायला जिरं, मीठ, लसूण घेतलाय. कचरा झाला डबल. करण्यासाठी इथे मसाला त्याची जी पेस्ट असते ती करायला घेतली हिरव्या मिरचीची, कोथिंबीर नंतरून घालते. त्याचं एक टेन्शन आहे की ते गरम गरमच म्हणजे खायला चांगलं लागतं आणि थंड झालं की इच्छा होत नाही खाण्याची. आणि सोबत कोणीच जेवायला येणार नाही. मयूर येणार 1 वाजता, ते येणार 2:30 वाजता, आम्ही जेव्हा जमणार तेव्हा जेवणार. त्यामुळे आता टायमिंग झाला आहे 12:30. म्हटलं थोडा वेळ मोबाईल चार्जिंगला लावते. सकाळपासून मोबाईल चालू ऑफ व्हायला लागला आहे. दुसरं असं की खूप जास्त गरम झाला आहे, तर म्हटले मोबाईल लावते तोपर्यंत दुपारचं जेवणाची तयारी करून घेते.
तर पिठलं तयार आहे आमचं गरम गरम. मोबाईलची चार्जिंग कमी, त्यामुळे दिसत नाही. आणि इथं गरम गरम भाकरी तयार आहेत, तांदळाच्या गरम गरम भाकरी. चपात्या होत्या, म्हटलं भाकरी छान लागेल त्यासाठी. आणि इथं पिठलं पण तयार आहे, झाले तयार. इथं पिठलं पण तयार झाले, तर गरम गरम भाकरी तयार झाल्यात. पप्पांना जेवायला वाटते, अजून बाकीचे येतात जेवायला. चला, इथे आता पप्पा जेवणासाठी आले होते, त्यांना ताट भरलं. पण नंतर असं ठरलं की आता सर्वजण आलेलेच आहे तर जेवण करून घ्या. साधं आणि सिंपल जेवण केलं होतं. मेथीची भाजी, पिठलं, भाकर, लोणचं. पप्पांना काकडी वगैरे कट करून दिली. पप्पांना थोडंसं ऑफवर्ड वाटतं दररोज येण्यासाठी, ते म्हणतात की नको आता घरी जातो. तर आता सर्वजण आले जेवायला, जेवण करून घेतो. खूप जास्त गरम होतं म्हणून म्हटलं थोडं हवेवरती बसावं आणि नंतर स्वयंपाक केले केले लगेच जेवायचं म्हटलं ना की जेवण जात नाही. आणि त्यात आता वाढती गरमी, कसलं ऊन दिसते बघा, असं उन्हा बघायला पण नको वाटते, इतक्या डोळ्याला झळ लागते उन्हाची. तर असा तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी आपली, थोडंसं काळानुसार सतर्क राहा असं म्हणावं लागेल. लगेच कोणावरती आंधळा विश्वास ठेवू नका. आणि आपल्या आजूबाजूला आपल्याला असं वाटत असेल की अशी कोणी व्यक्ती आहे किंवा आपला भाऊ, काका, मामा कोणी असं याच्यात वाटते सिच्युएशनमध्ये, तर थोडंसं समोरच्या व्यक्तीची चौकशी करा, नाही तर खूप महागात पडू शकतं. Bye bye.